होतं की सोलापूर शहर हे वस्त्रोद्योगाचं शहर आहे, विडी कामगारांचं शहर आहे. हा वस्त्रोद्योग विडी कामगार अडचणीत येत असताना आमची नवी पिढी ही अभियांत्रिकी शिकत आहे, इंजिनिअरिंगचं काम करत असताना नोकरीसाठी I T कंपनीच्या शोधात नाईलाजाने बाहेर जावं लागतं, आई वडिलांपासून लांब राहावं लागतं. आणि हे कुठेतरी अडचण दूर व्हायची असेल तर सोलापूरला I T company आली पाहिजे. परंतु I T company येण्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय तर सोलापूरला विमान सेवा सुरू झाली पाहिजे. आपण बघितलंय की सोलापूरला दुर्दैवाने लाभलेले जे खासदार प्रणिती शिंदे आहेत ते ओपन चॅलेंज करायचे. प्रणिती शिंदेंनी वारंवार चॅलेंज केलं की सोलापूरची विमान सेवा चालू होणं शक्य नाहीये, सोलापूरचा विमानतळावरनं विमान उड्डाण सेवा सुरू होणं शक्य नाहीये. परंतु कामाची गॅरंटी म्हणजेच devendrafadnavis साहेब आहेत. आणि आज सोलापूरच्या विमानतळावरनं विमान सेवा सुद्धा सुरू झाली, विमान गोव्याला सुरू झालं, विमान मुंबईला सुरू झालं. उद्याच्या काही दिवसात विमान बेंगलोरला जाणार आहे, विमान आपल्या भक्तांना घेऊन तिरुपतीला जाणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीमुळं आपण जगाशी जोडले गेलोय आणि ही अडचण दूर झाल्यामुळं मुख्यमंत्री साहेब आग्रही होते की आज पुणे असेल, बेंगलोर असेल, हैदराबाद असेल, या मेट्रो सिटीमध्ये जे I T कंपनीची अडचण आहे त्याला पर्याय म्हणून सोलापूर सारखं एक शहर त्यांच्या समोर पर्याय द्यायचा आणि सोलापूर शहराला मोठ्या I T company आणायची आणि त्याही प्रकल्पाला मंजुरी मुख्यमंत्री साहेबांना दिली. आणि मला भारतीय जनता पार्टीवरती विश्वास आहे की येणाऱ्या काळात सोलापूरमध्ये I T कंपनीच्या कामाला देखील प्रत्यक्षात सुरुवात होईल आणि इथल्या तरुणांना आपल्या घरीच या सोलापूर शहरात रोजगार मिळेल आणि आपल्या आई वडिलाच्या जवळ राहण्याचं पुण्य त्या मुलाला मिळणार आहे, ते भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे. आज सोलापूर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यानंतर आज आठ नऊ वर्षाचा कालावधी गेलेला आहे, परंतु आठवा की पूर्वी सगळ्या रस्त्यांवरचे दिवे हे पिवळ्या मर्क्युरी लाईटचे असायचे, त्यातनं अनेक मोठा लाखो रुपयाचा आर्थिक बोजा महापालिकेवरती पडायचा. परंतु स्मार्ट सिटी उपक्रमातनं संपूर्ण शहरामध्ये स्मार्ट एलईडी दिवे भारतीय जनता पार्टीने बसवले आणि पन्नास टक्के वरती महापालिकेचं लाईट बिल आणलं. असं अनेक दिसून येणारे प्रभावी काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेले आहे. सोलापूरच्या पाच चौकात असलेल्या भारतरत्न इंदिरा गांधी स्टेडियमचा विकास असेल, वीर सावरकर जलतरणचा विकास असेल, रेल्वे स्टेशनचा विकास असेल, रंगभवन प्लाझाचा विकास असेल, सिद्धेश्वर मंदिरच्या परिसरात सगळ्या बाजूने झालेला वॉकिंग ट्रॅक तो परिसर असेल, ही सगळी कामं भारतीय जनता पार्टीने केलेली आहेत. आपल्या या भागात अक्कलकोट रोडच्या साडकी चौकातील अर्बन प्लाझा वॉकिंग पार्क जो आहे त्याची व्यवस्था भारतीय जनता पार्टीच्या वतीने केल्या करण्यात आली. स्वर्गीय लिंगराज बल्लाळ क्रीडांगण सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कारकिर्दीत झालेलं काम आहे. फार लांबचं बोलण्यापेक्षा शेजारच्या भावना ऋषी पटांगणचं विकास काम सुद्धा धर्मवीर सुनील भाऊ कामाटी यांच्या झालेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. या भागातल्या नगरसेवकांनी प्रभावीपणे काम केलेलं आहे. तुम्ही कालच्या निवडणुकीला आमदार म्हणून मला काम करण्याची संधी दिली, मिरी वाचून आपलं एकही काम शिल्लक राहणार नाही एवढा विश्वास मी तुम्हाला आज आपल्या माध्यमातून देतो. या प्रभागातील चारही उमेदवारांना तुम्हाला निवडून आणायचं आहे. कैलासवासी कृष्णहरी दुसरा काका असतील, कैलासवासी धर्मवीर सुनील भाऊ कामाटी यांना मतरूपी आशीर्वाद देऊन आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करायचं आहे. कालच्या निवडणुकीला आपण गाफील राहिलो, आपले चार पैकी तीन आले आणि एक दुसऱ्या पक्षाचा नगरसेवक आला आणि मग त्यानंतर रोज जी नागरिकांना अडचणी यायच्या की ह्या त्रासात हा माझा भाग नाही, हा परिसर माझा नाही किंवा अमुक मतं मला पडले नाही. परंतु मी नागरिकांना विनंती करेल की तुम्ही व्यक्ती बघू नका, तुम्ही कमळ बघून मतदान करा. पेटीच्या ज्यावेळेस मत बूथ पेटीचे उघडले जातील, भारतीय जनता पार्टीचा लीड जितक्या ताकदीने दिसेल तितक्याच ताकदीने त्या भागामध्ये विकासाचा निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी असेल, हा विश्वास आपल्या सगळ्यांना देतो. आज सगळेजण भारतीय जनता पार्टीचे परिवारातले सदस्य आहेत, बूथ प्रमुख आहेत, शक्ती केंद्र प्रमुख आहेत, काही उमेदवारांच्या परिवारातले लोक आहेत. आपल्याला विनंती करेल की उद्याचे आठ दिवस आपण सगळेजण व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, फेसबुकच्या माध्यमातून असेल, आपण सगळ्यांना संपर्क साधा आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी विनंती करा. आपण घरोघरी प्रचारला जावा, डोर टू डोर प्रचार करा. जर आपल्यापैकी कोणी बाहेरगावी गेला असेल त्यांना सुद्धा आपण मतदान करायला येण्याची विनंती करता. आपल्यापैकी कोणी जर स्थलांतरित दुसऱ्याकडे गेला असेल तर त्याही व्यक्तीला आपण या ठिकाणी मतदानाला बोलून घ्या, अशी अपेक्षा आपल्याकडनं बाळगतो. एक एक मत या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आपल्याला महत्वाचा असतो. त्यामुळं सगळ्या लोकांनी एक दिलाने, एक विचाराने एकत्रित येऊन आपण ह्या प्रभाग तेराच्या चारही उमेदवारांना निवडून द्याल अशी आपल्याकडनं खात्री आहे. मनोगत व्यक्त करताना तुम्ही बोललात की बालेकिल्ला आहे, परंतु आता तुमच्या हातात आहे की शहरातल्या विशेषतः शहर मध्यमधल्या सगळ्यात जास्त लीडनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येणारा प्रभाग तेरा आहे. ही संधी मला वाटतं आपल्याला या माध्यमातून मिळते, तर आपण सगळ्यांनी यासाठी परिश्रम कराल अशी अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.